नमस्कार. शंभरहून अधिक चित्रपटात काम करत प्रेक्षकांच्या हृदयात अढळ स्थान निर्माण करणाऱ्या चित्रपटसृष्टीतील एका ज्येष्ठ अभिनेत्रीचे निधन झाले आहे. त्यांनी त्यांच्या अभिनयातून अनेकांची मने जिंकली होती. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे त्या प्रसिद्ध अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेत्री मंजुळा यांचे दुःखद निधन झाले आहे. त्या एकोणसाठ वर्षाच्या होत्या. घरात पडल्यानंतर त्यांना एका आठवड्यापूर्वीच रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. तिथे त्यांच्यावर उपचार सुरू होते आणि दोन दिवसांपूर्वीच त्यांना कावीळ झाल्याचे निदान झाले, असे त्यांच्या कुटुंबियांच्या जवळच्या सूत्रांनी सांगितले होते. चित्रपटसृष्टीतील एकेकाळी लोकप्रिय चेहरा असलेली मंजुळा यांनी त्यांच्या तीन दशकांच्या कारकिर्दीत शंभरहून अधिक चित्रपटांमध्ये काम केले होते. त्यांना त्यांच्या उत्कृष्ट भूमिकेसाठी अनेक पुरस्काराने देखील गौरवण्यात आले होते. तर अशा दिग्गज अभिनेत्रीला आपल्या वाय एन मराठी न्यूजतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.